शिला घे ना आता.
जय भीम.
जय भीम जय भीम.
बघा बघा माझ्या इनबाईचे मांडे कशा बनवत आहेत.
हा बघा बघा बघा. आमचा नवीनच हुन्नर आहे ना आजच आम्ही दळण आणलं ना आजच मांडे करून पाहून राहिलो.
नाही.
ओके.
हो. नाही कारण आम्हाला याचा काही हुन्नर नव्हता.
आणि ते पण चुलीवर बनवत आहेत.
हो.
बघा.
आणि तुम्हाला जेवायला याच असन तर येऊ शकता तुम्ही तसं काही नाही.
चुलीवर बनवत आहे आणि हे
हो.
कट कर कट कर ना
बघा
पण ते हाता
कट कर
कसं पीठ.
हातावर
उरायला ना घे ना
माझ्या इनबाईला मांड्याचा पाहुणचार आहे कारण माझी इनबाई लय लाडाची आहे. म्हणून त्यांना दोघांनाही मी मांड्याचा पाहुणचार आयोजित केलेला आहे. आणि ह्या मांड्या
मांडे
आणि श्रीखंड आणला आहे चिकन आणलेलं आहे.
आणि मी पाचवाला आहे मांड्याची
ह्या माझ्या
काय काही नाही बोलला पाहतात ना ते
गाव सांग ना गाव
पोही.
कमेंट नाही करत गाव पोळी
ह्या माझ्या मुली आहेत. या या मुलींना मी मांडे शिकवत आहे.
पण ह्या काही शिकून येणार
पण ह्या काही शिकून नाही राहिल्या.
अन मी मी तर जेवण केलं बा मला जायचं आहे ना गावला.
हो.
आता तुम्ही आरामशीर जेवजा का?
मांडे कसे झालते ते सांग ना
मांडे कसे झालते?
एक नंबर एक नंबर.
एक.
इनबाईच्या हातचे मस्त फर्स्ट माझी मुलगी मुलीच्या घरी आली आहे मी.
हं. त्या इनबाईला सांगा.
आणि इनबाई मी जेवली सोबत.
साडी सोड जा खाली.
हा. साडी खाली सोडा बाई.
इनबाई मी सोबत जेवलो आम्ही दोघी. आता तुम्ही काय खाल्लं?
थंड खाल्ला मी या कोंबडा
नाही नको बाबा मी तर श्रीखंड मांडा खाल्ला मी.
श्रीखंड.
ए, लहान सॉरी चिक
मी चिकन खाल्लं. चिकन आणि मांडे.
हे मांडे कोण बनवले त्याचं नाव टाका.
टाकते मी बरोबर.
मुलीचं टाका यांना मदत केली.
हा हा
श्रीखंड आणि मांडे
अहो देवाचं सामान ना
श्रीखंड आणि मांडे. आम्ही जेवण करायचंच आहे.
जेवण करायचंच आहे अजून
आता जेवण आता हा करू लागत आहे आणि मांडे.
करू लागू राहिलं
मदत
हा मदत करू लागत आहे मग नंतर जेवण करणार आहे झाल्यावर.
मदत मदत केली ना तर हे खास तुम्हाला पवित्र होणार आहे.
आणि काकूला काकूला काकू मांडे करत आहे म्हणा
कारण जे जेवले ना लोक त्या लोकांना पावन झालंय तुमचं तुमच्या हाताने बनवलेलं मांडे.
आम्ही मुली मदत करत
कोण कोण बनवले मांडे?
काकू काकूचंच नाव सांगा आम्ही मदत करत आहे
काकू बाई गंगूबाई वानखडे.
इनबाई आणि आणि ह्या नंदाबाई आहे
गंगाबाई वानखडे यांना मांडे केले आहे.
तुला
माझ्या मुलीच्या
आणि माझ्या मुलींना खूप मदत दिलेली आहे म्हणून माझे मांडे फेट्यावर गेले आहे.
सासूबाई माझ्या मुलीच्या. खूप सुंदर आहे तिचा वाडा बघा.
एवढी काही ताकद नव्हती. मंडळी सगळं जेवायला बसली होती.
गाव कोणीच नाही सांगू राहिलं कोणी कोण्या गाव जेवण
गाव को कोही गाव आहे.
गाव गाव कोही हे गाव.
ये ना म्हणा मांडे खायला मांडे खायला जेवण करायला ये ना म्हणा मांडे जेवायला ये ना
बोला.
दहा किलोचे मांडे होते.
दहा किलोचे मांडे होते इनबाईला आणि निवायले होई
पोही आमचं गाव पोही.
गाव पोई आमचं गाव पोई आहे.
आमचं गाव पोही होय.
कमेंट नाही करतील तिले पडल्या भरल्या पण
आमचं गाव पोळी
नाही.
आम्ही पोही गावावर असतो म्हणा. आमच्या घरी कार्यक्रम होता म्हणा.
बघा चुलीवर मस्त मांडे चालू आहे. मालिश बघा पिठाची कशी करत आहे. ह्या बाई तू खूप हुशार आहे इन बाई.
हे ह्या मांडा बघा.
वा गुड.
तिले घेऊन जा भाऊ तुम्ही
खायले
तिने घेऊन जा म्हणते भाऊ ते.
तिले घेऊन जा
ननंदबाई खूप हसत आहेत.
अरे बापरे.
या मग तुम्ही मांडे खायला. माझ्या मुलीच्या घरी मी तर खाल्ली बा.
नमस् नमस्कार जय भीम म्हणा.
मी वारणा केले.
मी श्रीखंड आणि मांडे खाल्ले. बाकीच्यांनी चिकन मटन आणि मांडे.
आपल्याला हे पाहिजा किती देते तो? चाळीस देते शंभर देतो का किती देतो?
खाऊन पडू राहिला हो. लय पडले न ते
इनबाई इकडे बघा आता एक वेळा जय भीम बोला.
हा लयच मांडा होता चांगला.
एवढा चांगला मांडा आला आणि पाडला तू
जय भीम.
हम्म.
धन्यवाद.
जय भीम.
हम्म.
धन्यवाद.
जय भीम बोला वंदुताई.
जय भीम बोल.
हा जय भीम जय भीम
आता
तुम्हाला लागत असेल तर आमच्या गावाला या म्हणा.
जय भीम जय भीम
अन सत्यफुलाताई.
हा. हा.
जय अरे!
दोन हात दोन हात दोन हात.
हा हा.
अरे
अ बाई हे घे ना. तुम्हाला जर लागत असन तर आमच्या गावाला मांडे.
गाव सांग गाव सांग
पोही हे गाव आहे मान्यापाशी.
खूप त्रास घेतला तुम्ही माझ्यासाठी.
खूप त्रास घेतला आम्ही.
मांडे सेंटर वानखेडे
चाळीस चाळीस पाहुणे होते आमच्या घरी. चाळीस पाहुण्यांना आम्ही मांडे जीव घातले.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही
कमेंटमध्ये सांगा म्हणा
कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
कमेंट नाही करा. ते नंतर म्हणते ना
एक लाईक करा आणि एक कमेंट करा. एक लाईक करा आणि एक कमेंट करा.
ओ my.
Oh my म्हणते माझ्या आई म्हणते, ओ my.
एक कमेंट करा एक नाईट करा.
नाही गंगाबाई कशी हसू
नाईट
हसा हसा नका काढू ना हसा नका काढू
ओ गॉड. नाही नाही आई तू
हट बाई.
चालू आहे ना तिकडे जाते शुद्ध धन गिद्ध धन सबन आले.
चलो आता.
पोरं म्हणते पहा म्हणा कसे झाले ननद पाहिजे
नाही माझी मुलगी जय भीम बन करत आहे.
जय भीम
माझ्याच घरचा कार्यक्रम आहे म्हणा ह्या.
हा माझ्याच घरचा कार्यक्रम आहे आणि
आणि यांना मी कामाकरिता बोलावलं आहे.
नाही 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 कामासाठी नाही बोलावलं.
बोलला हसत राहिले आनंद गगनात मावेना.
अरे बापरे.
आनंद गगनात मावेना. चला मग जय भीम
जय
जय भीम जय भीम.
ठेवते.
पण पाहू द्या आम्हाला कसा निघाला
भीम जय
अहो पहिले पाहू दे.
तो.